सोबत आलेल्या सर्वांचं शिवसेनेत आणि मी स्वागत करतो हे प्रवेश शिवसेनेमध्ये आठवड्याला दोन चार दिवस होतो हे एक वातावरण तयार करण्याचा प्रयत्न केला जातोय की शिवसेना संपली शिवसेना कधीच संपू शकत नाही आणि गंमत अशी आहे की आता अजूनही नाव घेऊन बोलायचं तर अमित शहा आणि कंपनी जे आहे त्यांना असं जे वाटते की शिवसेनेचं संपली पण त्यांना उद्धव ठाकरे आणि शिवसेनेचे नाव घेतल्याशिवाय <laughs> भातून कळत <laughs> आले होते म्हणजेच ही आपली सगळ्यांची ताकद माधुरी त्यांना कुठे ना कुठेतरी ट्रान्सॅक्ट होतेच त्याने शिवसेना का संपायची होती याचं कारण त्यांना महाराष्ट्र मिळत महाराष्ट्राला मिळत काय बोलतात त्याला बर झालं म्हणजे मला जे बोलायचं होतं ते कानकोंट पोहोचलं आता तुम्ही नाव काढलं ते आता कोणत्याचं तर मी मुद्दाम सांगतो आयला कोणता तुम्हाला खरं माहिती आहे ना म्हणता माहिती खरा आहे हा खरंच आहे म्हणजे घर असेल तो जगातला सगळ्यात मोठा साफ जो मातकऱ्याच्या प्रजातीमध्ये टँड लावू शकेल टू खूप टू आणि ह्यांना कोणता हा पिक्चर पण आला होता आता त्यांना सगळंच काही खिळायचं असतं आता हे एवढं म्हटल्यानंतर मी नाव ते बरोबर आहे का चूक आहे सगळंच खेळायचं आहे पक्ष गिळायचं आहे सगळं खेळायचं आहे महारस गिळायचं आहे आणि ते गिळू न देण्यासाठी त्यांना शिवसेना नकोय म्हणजे गिळू न देणारी ही एकटी शिवसेना म्हणून त्यांना शिवसेना नको आणि शिवसेना तेवढंच ताकतीने आजही उभी पारख्या काळात तो काही विधानसभेमध्ये अचानक अनपेक्षित विका लावला जाते आता सगळं विक आणि त्यांचं मांडणं खूप काय चोरीच आता आजच तुम्ही यांच्या आधी मी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यात दोन मांडले एक तर परवापासून मी मराठवाड्यात जातो शेतकऱ्यांकडे आता शेती आणि हा आपल्या सगळ्यांचा जिवाळ्याचा विषय पहिले मी मराठवाड्यात जातो तुम्ही म्हणाल मराठवाड्यात जायला तर आम्हाला विषय सांगताय तर वाड्यामध्ये सुद्धा आजच आमदार पाच मिळाले पीक विम्याचे पैसे किती मिळाले दोन रुपये तीस पैसे घटना आहे दोन रुपये तीस पैसे कोणाची किंमत आहे भाजपची किंमत आहे स्वतःचीच किंमत त्यांनी करून घ्यायची एका बाजूला त्यांनी शेतकऱ्यांची घटना केली आता कर्ज माफी घेऊ म्हणून ते सत्य झाले ते कर्जमाफी द्यायला तयार नाही जूनचा मुर्त काय जून मध्ये असं नेमकं काय आहे आता ते मुख्यमंत्री सांगतात की आता कर्जमाफी केली तर शेतकऱ्यांच्या बँकेचा फायदा होईल मग जून मध्ये असं काय होणार आहे की बँकेचा फायदा नव्हता शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे फक्त ढकलायचा म्हणजे आता जी निवडणूक होणार आहे जिल्हा परिषदेकडून तिकडे मुद्दा ठेवायचा आहे शेतकरी आला तर तुम्हाला जून मध्ये देतो ना शेतकरी न हे ढकलत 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 जायचं पुढे आणि मतजोरीचा जो मुद्दा आपण काढता त्याला आज त्याच्यावरती शिक्षा मोठं भाजप भाजपनी केल्या त्यावरती आशिष शेला आशिष शेला ते काही काय यादी केली आता त्याच्यात सुद्धा हित मुस्लिम करत आपली मागणी काय आहे की संपूर्ण झाली सदोष आहे ती तुम्ही निर्दोष आहे त्याच्यातल्या तुकड्याच्या सुधाराच्या जिजू वस्तू दिसतो बघू शकत त्याच्यामध्ये आता त्यांची उल्पस्त त्यांच्यामध्ये त्याच्यात त्यांना ती नावं सांगली आपण काय करू शकतो पण हे आता सगळ्यांनी मान्य त्यांचं भांडं आणि विकत सुटते तर तुम्ही सुद्धा आता जागरूक राहायला पाहिजे आज एका उत्साहामध्ये तुम्ही सगळे हिरा शिवसेनेत आलात कारण तुम्हाला जे करायचं आहे हे तुम्हाला खात्री पडते की शिवसेनेच्या माध्यमातूनच होऊ शकतो आता जेव्हा तुम्ही घरी जाल तेव्हा प्रत्येक मतदार यादीवरती काम कर जसं आता आपण मुंबई आणि इतर ठिकाणी करतोय जसं ग्रामीण भागात सुद्धा ही मतजोरी मोठ्या प्रमाणात झाली मोठ्या प्रमाणात किंवा नाव नावं आलेली आहे आणि कुठलं माझंच नाव मला निकट माझंच काम निरीत करताय ठीक आहे ना कारण मी अर्ज न करताच माझ्याकडे वेलिफिटीस माणसं तर ही पहिले आपली स्वतःची नावं यादी आहेत की नाही मतदार यादी मी तुम्हाला उद्धव सांगतो सोपंपूर्वी माझे सांगितले बाराशे जी यादी आहे आपले गटप्रमुख कामाला लागले तर ती यादी निवडणूक आयोगापर्यंत मिळेल त्या यादीनुसार मतदार मतदार आहेत की नाही चेक करा आणि त्या त्या ती मतदार यादी मोठ्या बोर्डावरती राव आणि नागरिकांना आवाहन करा म्हणजे विनंती त्याच्याबरोबर नूतनावश्यक काही की ना नाव आहे की बघा आणि बोगस पत्त्यावरती काही एकापेक्षा अधिक नावं रजिस्टर्ड झाले आहेत की नाही ते आपण टपात पण हे ज्या दिवशी आपण करू त्या दिवशी यांचा सुकडापू मग हा आकापरच्या वेळामध्ये आणि तो वेळामध्ये घालवण्यासाठी आता ता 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 एक शेतकऱ्याच्या बाजूने उभं राहायचे बाकीच्या गोष्टी राजकीय ज्या आहेत त्या तिकडे जेव्हा निवडणूक आलेली मी प्रचाराला येणार आहे विधानसभेला वाटतं आपण पुढे जाणवत जाऊ शकतो सभा होती पाऊस पण होता आणि ती मला तुम्ही येऊ शकत पण येणार आता मी येणार राजकीय मुद्दे आहे तुम्ही ग्राउंडवर त्याला म्हणतो ना तुम्ही करा आणि मला खात्री आहे की तुम्ही ज्या आलेला सगळे मत सोड ते शोधून आपण त्यांना मतदान मतदान सोडण्यापासून थांबवलं तर आपला भरवा तो आज हातात घेत तो केवळ जिल्हा परिषद नगरपालिका नाही तर येणार ना लोकसंजूला येणार होते त्या तिथे आपण पटेल आणि म्हणून आज तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि तुमच्या कारकिर्दीसाठी सगळ्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद